श्रोते हो, एका गावातील दोन मित्रांनी शहरामध्ये जाऊन पैसा कमावण्याचा निर्णय घेतला. काही महिने मेहनत करून त्याने थोडंसं पैसा जमवलं आणि स्वतःचा व्यवसाय सुरू केला. व्यवसाय सुरळीत चालू असताना पहिल्या व्यक्तीनं विचार केला की आता आपलं सगळं काही स्थिर झाले, त्यामुळे अधिक शिकण्याची गरज नाही. पण बाजारातील चढ उतारांमुळं त्याला मोठं नुकसान सहन करावं लागलं. व्यवसाय का टिकू शकला नाही हे समजून घेण्यासाठी त्यानं त्याच्यासोबत व्यवसाय सुरू केलेल्या दुसऱ्या व्यक्तीची स्थिती जाणून घेतली आणि आश्चर्याची बाब म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचा व्यवसाय चांगला नफा कमावत होता. त्यानं त्या मित्राकडे जाऊन विचारलं, अरे माझा व्यवसाय तोट्यात गेला, पण तुझा कसा काय टिकला? त्यावर मित्र म्हणाला, हे बघ, मी ना मी सतत शिकत राहिलो. स्वतःच्या आणि इतरांच्या चुका पाहून मी धडे घेतलं आणि त्यामुळे भविष्यात समस्या आल्यास त्यांना चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकलो. हे ऐकून पहिल्या व्यक्तीला आपल्या चुका उमगल्या. तो आत्मविश्वासाच्या अतिरेकामुळं शिक्षण थांबवलं होतं. त्यानं पुन्हा शिकण्याचा निश्चय केला आणि यशाच्या दिशेनं पुढे वाटचाल सुरू केली. श्रोते हो, या कथेतनं आपण इतकाच विचार करायचा, यशस्वी होण्यासाठी सतत शिकत राहावं लागतं. जग झपाट्यानं बदलतंय. जर आपण स्वतःला सर्वज्ञानी समजून शिकणं थांबवलं ना तर आपण मागं पडू शकतो. जीवनाच्या शर्यतीत तोच जिंकतो जो सतत पुढे जात राहतो.